नमस्कार, मी नंदिनी तायडे, ABN News Live channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN News Live Jalgaon.
भुसावळ येथे पंचशील नगर परिसरातील नागरिकांकरिता मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन. शिबिरामध्ये एकशे पन्नास पेक्षा अधिक रुग्णांची तपासणी. भुसावळ येथील प्रभाग क्रमांक वीस पंचशील नगर मध्ये गोल्डन our रुग्णालयाच्या माध्यमातून तसेच सामाजिक कार्यकर्ते विनोद सोनवणे यांनी घेतलेल्या परिश्रमातून मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते करण्यात आले. आरोग्य तपासणी शिबिरामध्ये एकशे पन्नास पेक्षा अधिक रुग्णांची तपासणी करण्यात आली. शिबिरामध्ये विनामूल्य रुग्णांची तपासणी करणारे doctor Shantanu Kumar Sahu, doctor Aftab Khan, doctor Tehniya Shaikh, doctor Iram Shaikh, Ashwini Taware व बरका केशनिया, गणेश वाघ यांचे कार्य अभिमानास्पद असल्याचे मत नामदार संजय सावकारे यांनी व्यक्त केले. या प्रसंगी माजी प्रभारी नगराध्यक्ष विजय चौधरी, नितीन धांडे, दिनेश इखारे, बंटी नरवाडे उपस्थित होते. तसेच शिबिराची यशस्वीतेकरिता सामाजिक कार्यकर्ते विनोद सोनवणे, विशाल नरवाडे, रवी दाभाडे, दीपक सोनवणे, भारत गोपने, मयूर नरवाडे, बाळा इंगळे व इतर अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.